नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट की जी अपडेट तुमच्या एक या भरती प्रक्रियेमध्ये खूप मोठा परिणाम दर्शवू शकते. एक निर्णय प्रक्रिया की ज्या थ्रू आपल्याला पुढे होणाऱ्या कारवाई संदर्भात एक सुतोवाच मिळतोय. प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये या संदर्भात भाष्य केले आणि नक्कीच आपल्याला मग इथून पुढे ज्या वर्ग एक असतील, वर्ग दोन असतील किंवा वर्ग तीन असतील या असणाऱ्या जागांसंदर्भात पुढे भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाईल या संदर्भात एक भाष्य केलेलं आहे आणि नक्कीच पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला या संदर्भात कारवाई होताना दिसेल. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, माहिती संपूर्ण पहा, समजून घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिकेची पदभरती करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने अत्यंत दर्जेदार अशी बॅच तुमच्यासाठी लॉन्च केलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभते. बाकी वैशिष्ट्य बॅचची स्क्रीनवरती आहे आणि अगदी माफक दरामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. काय करायचंय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आहे, संपूर्ण माहिती जाणून घ्यायची, माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच तुमचं स्थान निश्चित करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. आता एक एक गोष्ट आपण यातली अभ्यासूयात की जी पुढे तुम्हाला या भरती प्रक्रियेवरती खूप मोठा इफेक्ट, खूप मोठा परिणाम दर्शवू शकते, या गोष्टीवरून आपल्याला समजतंय. बघा, हेडलाईनच आहे, M P S C ची फेररचना करण्यात येते की ज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं की वर्ग एक असेल, दोन असेल, तीनची भरती आता आयोगामार्फतच, म्हणजे अत्यंत हा एक इफेक्टिव्ह असा निर्णय त्यांनी या हिवाळी अधिवेशनाच्या या अधिवेशनादरम्यान त्यांनी हा हे भाष्य केले. अगोदर बातमी जाणून घेऊयात. राज्यातील वर्ग एक, दोन आणि तीनची भरती प्रक्रिया यापुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोग M P S C च्या वतीने करण्यात येणार आहे. यासाठी आयोग अधिक बळकट, सक्षम करून त्याची फेररचना करण्यात येणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेलं आहे. विधान परिषदेत मागे बुधवारी झालेल्या त्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी हे घोषित केलं. लोकसेवा आयोगाच्या रखडलेल्या परीक्षा, पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या नियुक्त्या याबाबतची लक्षवेधी राष्ट्रवादीचे शिवाजी गर्जे यांनी मांडली होती. म्हणजे जी काही आतापर्यंत त्यांचं सिलेक्शन झाले, परंतु त्या परीक्षेमधून निवड झाली, परंतु आतापर्यंत ते रुजू व्हायला म्हणजे नियुक्त्या त्यांना मिळायला खूप उशीर होतोय आणि दिरंगाई होते. या संदर्भात लक्षवेधी मांडली कुणी, तर राष्ट्रवादीचे शिवाजी गर्जे यांनी. आणि त्याच उत्तरादाखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे. काय म्हटलंय, राज्य सरकारने वर्ग एक, दोन आणि तीन ची सर्व पदभरती लोकसेवा आयोगाकडून करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भविष्यात लोकसेवा आयोगाकडून मोठी पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे. <clears throat> म्हणजे ही भरती प्रक्रिया संपूर्ण MPSC कडे सोपवण्यात येते. वर्ग एक असू द्यात, वर्ग दोन असू द्यात किंवा वर्ग तीन असू द्यात. पुढे त्यामुळे भविष्यात लोकसेवा आयोगाकडून मोठी पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यासाठी लोकसेवा आयोगाकडून संपूर्ण फेररचना साहजिकच आहे, ही सोपी गोष्ट नाही. तीनही वर्गाच्या भरती प्रक्रिया एकट्या MPSC कडे करायची. अगोदरची असणारी वर्ग दोन असेल किंवा वर्ग तीन मधल्या बऱ्यापैकी काही अशा पदांच्या भरती MPSC करत होते. वर्ग एक असेल युपीएससी मार्फत होते आणि वर्ग तीन मध्ये काही MPSC, काही मग सरळ सेवेद्वारे एस एस सी द्वारे केली जात होती. परंतु आता या तीनही वर्गांची भरती एकट्या MPSC कडे केली जाईल, म्हणजे या साहजिकच त्यांना फेररचना करावी लागेल आणि त्याची सुद्धा कारवाई सुरू केलेली आहे असं म्हणतायत. सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव व्ही राधा यांच्याकडे फेररचनेची जबाबदारी देखील सोपवण्यात आली आहे. नक्कीच सर्व राज्यांच्या लोकसेवा आयोग आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या कामाचा अभ्यास करून त्यांची फेररचना करण्याचे काम देखील सुरू केलेलं आहे. म्हणजे फक्त निर्णय घेतला नाही, त्याच्या अगोदरच त्याची प्रोसेस सुरू होती असं सांगतायत. म्हणजे काही दिवसामध्ये, म्हणजे येत्या मोठ्या भरती प्रक्रियेमध्ये हे तुम्हाला प्रत्यक्षात अंमलबजावणी केलेली दिसेल. लोकसेवा आयोगाच्या तीन सदस्यांच्या जागा रिक्त आहेत, त्यापैकी एक जागा भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. उर्वरित दोन जागा भरण्यासाठी जाहिरात लवकरच काढली जाईल. सदस्य संख्या वाढवण्याची गरज असेल तर वाढवाई वाढवली जाईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. म्हणजे आपल्या दृष्टीने खूप महत्वाची अशी बातमी. बाकीचे त्यातूनच काही आणखीन गोष्टीही सांगितल्या. सरकारी कर्मचाऱ्यांवर सोशल निर्बंध घालण्यासंदर्भातही भाष्य केलंय, ज्यामध्ये राज्यातील सरकारी अधिकारी आणि कर्मचारी समाज माध्यमांवरती मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत असं म्हटलंय. समाज माध्यमांवरील समूहात ते अनेकदा सरकार विरोधी भूमिका मांडताना देखील दिसत आहेत. त्याचा संदेश अनेकदा समाजहिताच्या विरोधात असतात. त्यामुळे सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या समाज माध्यमातील सक्रियतेवरती निर्बंध आणण्याची गरज आहे. तीन महिन्यात त्याबाबतची नियमावली जाहीर केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये त्यांच्या माहितीमध्ये सविस्तरपणे सांगितलं गेलंय. म्हणजे ही देखील त्याच्याशी जोडून असणारी बातमी. म्हणजे का त्यांनी दिलेलं एक महत्वपूर्ण वक्तव्य देखील इथं दिलेलं आहे. काय म्हटलंय, आरक्षणाचा प्रश्न आणि न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचे, म्हणजे याचं रिझन अगोदर सांगितलंय की असा वेळ का लागतोय. काय म्हणतायत, <clears throat> आरक्षणाचा प्रश्न आणि न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे लोकसेवा आयोगाच्या परीक्षांच्या वेळापत्रकामध्ये विस्कळीतपणा आलाय, विस्कळीत झालंय. भविष्यात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर राज्य लोकसेवा आयोगही परीक्षकांचे नियोजन वेळेत पूर्ण करण्याचे देखील उद्दिष्ट आहे असं सांगितलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नक्कीच एक दूरगामी असा परिणाम करणारी ही बातमी आहे. आता बघतोय आपण आचारसंहिता लागू आहे, अनेक आता मध्यंतरीच्या कालखंडामध्ये अनेक नगर परिषदा असेल किंवा नगरपालिकेच्या काही निवडणुका झाल्या, अजूनही महानगरपालिकेच्या नुकत्याच पुढच्या साधारणतः एकवीस बावीस जानेवारीपर्यंत बऱ्यापैकी सगळ्या संपून जातील. म्हणजे आत राहिलेला हा डिसेंबर एंडिंग आणि जानेवारीचा साधारणतः एक महिना पकडून ज्यावेळेस प्रत्यक्षात आचारसंहिता उठेल त्यानंतरची पुढच्या कारवाई आपल्याला खूप पाहणं गरजेचं आहे. कारण या जर प्रक्रिया फायनल पर्यंत आल्या असतील, शेवटच्या टप्प्यामध्ये आल्या असतील तर नक्कीच आपल्याला M P S C कडून या पदभरती होताना दिसेल. जागाही आपल्याला म्हणतायत की मोठी पदभरती म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने तयारीला लागण्याचं ग-, खरंच गरजेचं आहे. जे M P S C ची आधीपासूनच तयारी करतायत त्यांना तो M P S C चा प्लॅटफॉर्म माहिती आहे, परंतु जे आधी सरळ सेवा असतील किंवा इतर क्षेत्रामध्ये असतील त्यांना आता परत या M P S C through होत आहे म्हणल्यानंतर तयारी करणं गरजेचं आहे. त्यामुळं आता या, या आचारसंहितेच्या कालखंडामध्ये त्या संपूर्ण गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. हे अपडेट तुम्ही कुठल्या गोष्टीने घेता हे आता तुमच्यावरती डिपेंड आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत जे स्पर्धा परीक्षा रिलेटेड स्टडी करतायत, अभ्यास करतायत, तुमचे नातलग असू द्यात, मित्र, त्यांनाही या बातमी थ्रू तयारीला लागता येईल. चला परत एकदा आवाहन करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.